तसंच आम्ही आमचं जीवन जगत आहोत. इथे याच्या अगोदर दोन जण येऊन गेले आणि दोघांनी सांगितलं आर्टिकल पंचवीस. तर आर्टिकल पंचवीस आम्हाला काय सांगतं, संविधान आम्हाला काय सांगतं, इथं लक्ष द्या. संविधानामध्ये आम्हाला आम्ही जिथून जन्माला येतो तीच जात आमची मरेपर्यंत असते. जात कधीही कोणाची बदलली जात जात बदलली जात नाही. आता राहिला प्रश्न तुमचा धर्माचा, राहिला प्रश्न तुमचा धर्माचा. धर्म ही धर्म ही विचार विचार भावना आहे. माझी इच्छा झाली तर उद्याला जाऊन मी दर्ग्यामध्ये बसेन, माझी इच्छा झाली तर उद्याला मी मंदिरामध्ये जाऊन जाई बसेन, माझी इच्छा झाली तर उद्याला मी प्रार्थनेमध्ये जाऊन बसेन. तो माझ्या विचाराशी माझा संबंध आहे. म्हणून या गावगुंडांनी शिकवावं नाही का आम्ही काय करावं, आम्ही काय खावं, काय प्यावं, काय पांघरावं, कसल्या गोष्टी कराव्या समजतात आम्हाला. त्या सर्व शक्तिमान परमेश्वराने दिलेलं बायबल, हे बायबलने आम्हाला ज्ञान दिलंय आणि ज्ञानामुळे आज हजारो इथे भाऊ भाऊबंधू आहेत. अरे दारू सोडली का नाही? दारू सोडली म्हणून घरामध्ये पैसे आले. आणि लोकांचे आमच्यावर आरोप काय आहेत की धर्मांतर केल्यामुळे पैसा मिळ मिळतो. जर मिळत असता तर तुमची लाईन पहिला असती आमच्या अगोदर. कारण जिथे लाट तिथे काय बऱ्याचशा लोकांची असते चाट. आमची ती पद्धत नाही. सरळ मार्गाने प्रभू येशूच्या मार्गाने चालणारे आम्ही लोक आहोत. माझी प्रशासनाला आणि पोलीस वर्गाला हीच विनंती आहे, तुम्हाला आम्ही सहकार्य केलेलं आहे. सकाळ सकाळपासून आम्ही तुम्हाला सहकार्य केलेलं आहे, पुढे देखील आम्ही तुम्हाला सहकार्य करू. कारण तुम्ही आम्हाला विनंती केली, आम्ही देखील तुमच्याकडे विनंती केलेली आहे. पण आम्हाला आमच्या वतीने आंदोलन जे करायचं आहे ना, आम्हाला आमच्या वतीने जो न्याय मिळवायचा आहे तो न्याय आम्हाला मिळाला पाहिजे. नाही ना ताईला न्याय मिळाला पाहिजे की नाही? आज या एका स्त्रीवर झाले. भारत देशामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये अशा बऱ्याच स्त्रिया आहेत का ती गरीब आहे म्हणून तिच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला. अरे तुमच्यात एखाद्या स्त्रीवर, श्रीमंत स्त्रीवर अत्याचार करण्याचा हिंमत आहे का तुमच्यात? गरीब होती म्हणून तिला न्याय तुम्ही दिला नाही का? तिच्या वतीने कोणी नव्हतं.
मी आज सांगू इच्छितो, पुन्हा सांगू इच्छितो, माझ्या वेळेच्या मर्यादेने आम्ही या ठिकाणी निवेदन बनवलंय. आमचं निवेदन स्वीकारावं. तर ज्या आमच्या मागण्या आहेत, जर कायदेशीररित्या त्या माग आणि कायद्याच्या चौकटीत त्या मागण्या जर बसत आहेत, मी असं सांगितलं, आम्ही दिलेल्या मागण्या तुम्ही मान्य करा, त्या मागण्या मान्य करा. आणि पालघर जिल्ह्यामध्ये म्हणजे परत सांगितलं, आमच्या विचारांची देवाणघेवाण होते, धर्म परिवर्तन आमचा होत कधीच होत नाही, जा कधीच होत नाही. आम्हाला वाटेल ते आम्ही करू आणि आम्हाला तेवढं समजतंय, आम्हाला तेवढं समजतंय आम्ही काय करतो, कारण बायबल वाचायला लागलो म्हणून आमच्याकडे ज्ञान यायला लागलं, अज्ञानता निघून गेली. मी तर सरळ बोलतो की जे जे सेवक लोक बायबलने शिकवतात दारू सोडतात, हजारो लोकांची दारू सोडली की नाही, दारू सोडतात. मी तर सांगतो प्रशासनाने यांचा धन्यवाद मानायला पाहिजे, यांना प्रमाणपत्र द्यायला पाहिजे की तुम्ही दारू सोडली. तुम्ही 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 दारू दांडक्याने सोडता, दारू पिऊन आल्यानंतर साडी सोडेपर्यंत मारत होते. तुमच्या दांड्याने जे काम नाही केलं ते आमच्या पवित्र शास्त्राने काम केलं. आम्हाला प्रमाणपत्र द्यायला पाहिजे पास्टर लोकांना, तर प्रमाणपत्र काय, खोटे गुन्हे दाखल करतात हे लोक. ज्या लोकांना आम्ही मदत करायला जातो खोटे गुन्हे दाखल करतात आमच्यावर. हे खोटे गु- माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, वेळेची मर्यादा आहे, ऊन पण आहे. आम्हाला या ठिकाणी जर पोलीस वर्गाने न्याय दिला नाही, मॅडम ऐकत आहेत, खूप सकाळपासून आम्हाला सहकार्य केलं, त्यांचं खूप आम्ही आभारी आहोत. आम्हाला जर त्यांनी न्याय दिला नाही तर आम्ही न्यायालयाचा दरवाजा ठोठावू आणि कायदेशीररित्या न्याय तिला मिळवून देऊ, पण न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार मग काही असू दे. सकाळी आमच्या साईनाथ राऊतांची गाडी अडवली, अध्यक्ष साहेब त्यांची गाडी अडवली, त्यांना पोलीस चौकीमध्ये थांबवलं आणि थांबवून त्यांना वाटलं की असं केल्याने हा मोर्चा जो आहे स्टॉप स्टॉप होईल. आमच्या काही गाड्या अडवल्या, काही लोकांना पिंजऱ्यात टाकलं, परंतु या ठिकाणी आम्ही पोहोचलोय आणि जो आंदोलन आम्ही करणार आहोत ते पुढे करणार आहोत आम्ही, काही असू दे. जय संविधान, जय आदिवासी.